हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. मी एका पेशंटला सांगितलेलं होतं की दिवाळी झाल्यानंतर तुम्ही डाएट सुरू करा आणि त्याच्यानंतर त्यांचा मेसेज आला की मॅडम, दिवाळीनंतर आम्ही ट्रिपला जाणार आहे, त्याच्यानंतर सुरू करतो. अजून एका पेशंटला सांगितलं होतं की तुम्ही वॉकिंग सुरू करा, मॅडम सोमवारपासून सुरू करतो. असं आपणही कितीतरी वेळा केलेलं आहे ना की पावसाळा आहे, आता मला वॉकला नाही जायला जमणार, मग नंतर थंडी आहे मग नाही जमणार, नंतर उन्हाळा आहे मग नाही जमणार, सोमवारपासून नक्की सुरू करतो, 1 तारखेपासून सुरू करतो, पुढच्या महिन्यापासून सुरू करतो, आता ट्रिपला जाणार आहे 15 दिवसांनी, ट्रिपहून आल्यानंतर सुरू करतो. ह्या आपण सगळ्यांनी गोष्टी केलेल्या आहेत. आता ह्याला गोष्ट किंवा एखादी इव्हेंट किंवा एखादी सवय किंवा एखादी करायची गोष्ट असेल ती पुढं ढकलणे, आत्ता नाही मग करतो, 5 मिनिटांनी करतो, संध्याकाळी करतो, उद्या करतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांनी केलेल्या आहेत. याला इंग्रजीमध्ये Procrastination असं म्हणतात, म्हणजे सतत पुढं ढकलत राहायचं. आता जेव्हा आपण एखादी कोणतीही गोष्ट, म्हणजे मग ती भीती असू दे, आनंद असू दे, कोणताही तुमचं इमोशन असू दे किंवा तुमची वागण्याची पद्धत असू दे, ती जेव्हा मॉडरेशनमध्ये असते तेव्हा आपण त्याला आजार म्हणत नाही. म्हणजे आपणही म्हणतो ना की 5 मिनिटात करते किंवा 5 मिनिटात येतो, किंवा उद्या प्रोजेक्ट असतो आणि मग माझं थोडंसं राहिलं आहे करायचं, म्हणजे डेडलाईनच्या तिथं पोचलेलो असतो आपण, पण अजून आपलं थोडंसं करायचं, कंप्लीट करायचं राहिलेलं असतं. तर आपण हे सगळेजण करतो. जेव्हा ह्या सवयी आहेत किंवा हे इमोशन्स आहेत हे जेव्हा एक्सेसिव्ह होतात तेव्हा आपण ह्याला आजार म्हणतो. आता Procrastination हे सगळ्यांकडे असतं, पण ह्याची लेवल जेव्हा वाढत जाते, म्हणजे मला माहिती आहे की 8 वाजता माझ्या मुलाची बस येणार आहे किंवा मला माहिती आहे 8 वाजता माझी बस येणार आहे, मला 8 वाजता घराच्या बाहेर पडावंच लागणार आहे, तरीही मी 7:30पर्यंत बसून आहे, मी काही आवरत नाही आहे, I am not taking any action, me screen, कोणत्याही प्रकारची स्क्रीन म्हणजे मोबाईल बघतीये किंवा TV बघतीये किंवा मी झोपून राहते, माझा अलार्म रिंग होतो आहे, तरी मला ती जाणीव होत नाही आहे की मला उठायचं आहे आणि मला आवरून जायचं आहे. मग मी लेट जाती आहे किंवा अस्वच्छ जाती आहे किंवा ज्या पद्धतीनं मी फ्रेश मूडमध्ये ऑफिसमध्ये जाणं किंवा माझ्या बिझनेस जो एरिया आहे, शॉप आहे, तिथं जाणं अपेक्षित आहे, त्या फॉर्ममध्ये मी तिथं जात नाही आहे, तेव्हा आपण ह्याला आजार म्हणतो. जेव्हा तो तुमच्या रोजच्या शेड्यूलला, रोजच्या आयुष्याला, तुमच्या फिजिकल, मेंटल आणि सोशल म्हणजे तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्यावर डिपेंड असणारा जो समाज आहे, जो काही आहे, त्याच्यावर जेव्हा अफेक्ट करायला लागतो तेव्हा आपण ह्याला आजार म्हणतो. आता फिजिकल आपण काय काय म्हणू शकतो याच्यामध्ये, तर फिजिकल म्हणजे अगदी बेसिक स्वच्छतेपासून या गोष्टी सुरुवात होतात. म्हणजे रोजच्या रोज आंघोळ करणं, रोजच्या रोज तुमची स्वच्छ रूम आवरणं, रोजच्या रोज तुमचे कपडे वॉशिंगला टाकणं किंवा वॉश केलेले कपडे घालणं. तर तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी कसं काही कोणी टाळू शकतं, तर टाळतात.
ह्या गोष्टीपासूनच या अगदी छोट्या, आज मी एक दिवस दात नाही घासले तर काय होणार आहे, आज मी एक दिवस आंघोळ नाही केली तर काय होणार आहे, तेवढेच 15 मिनटं मला झोपायला मिळेल, तेवढेच 15 मिनटं मला बसायला मिळेल, तेवढेच 15 मिनटं मी मोबाईल बघेन, रोज काय आंघोळ करायलाच पाहिजे असं काही नाही आहे, असे आर्ग्युमेंट्स सुरू होतात. असे सेल्फ एक्सप्लेनेटरी आर्ग्युमेंट्स किंवा डोक्यामध्ये असेच विचार येतात, हे जे सगळेजण करतात हे चुकीचं आहे आणि मी करतोय किंवा मी करते ते बरोबर आहे. रोज मुलांना हेल्दी डबा देण्याचं काय कारण आहे? आठवड्यातनं 1-2 वेळा हेल्दी द्यायचं, 1-2 वेळा जंक द्यायचं, सगळीच मुलं खातात, माझ्या मुलांनी खाल्लं म्हणून काय होतंय? मी रोज बाहेर संध्याकाळचे स्नॅक्स खातो, मला डॉक्टरांनी सांगितलंय तुला डायबिटीज आहे, तुला BP आहे, तू बाहेरचं खाऊ नको, पण उद्यापासून मी तर नाहीच खाणार आहे, आज मी खातो. तो उद्या कधीही येत नाही, ती जंक फूडची हॅबिट कधीही जात नाही आणि हळूहळू तुमची पर्सनॅलिटी बदलायला लागते, तुमचे अचिव्हमेंट्स बदलायला लागतात आणि तुमची जी स्वतःबद्दलची, म्हणजे एक प्रत्येकाला माहीत असतं की बाबा मी कितपत कामगिरी उत्तम करू शकतो, मी 80% उत्तम करू शकतो, ती माझी कपॅसिटी आहे, ती 80% न राहता 50%, 20% अगदी 0पर्यंत येत जाते. आणि मग आपण स्वतःच बिनकामी, आपण काहीही करू शकत नाही असं लेबल करायला लागतो, कारण आपण खरंच ते करत नसतो. असं नाही की खरोखर जमत नाही आहे म्हणून करत नाही आहे, आपण ते करतच नसतो. आणि मग ह्याचे सायकोलॉजिकल इफेक्ट्स म्हणजे आपल्याला स्वतःबद्दल एक सेल्फ रिस्पेक्ट काही राहत नाही, आपली खूप कामं पेंडिंग असतात, त्यामुळे त्या कामांबद्दल आपल्याला अँझायटी येते, मग ती कामं योग्य पद्धतीनं होत नाहीत, त्यामुळे आपल्याला डिप्रेशन येतं, अस्वस्थपणा येतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळायसाठी मग आपण कुठं स्क्रीन आहे, कुठं काही ड्रिंकिंग आहे, स्मोकिंग आहे, उगाचच बिंज इटिंग आहे, खाणं आहे, ह्या गोष्टींचा आपण आसरा घ्यायला लागतो की नाही हे केलं की मला बरं वाटतं, TV बघायला लागली की माझ्या ह्या सगळ्या कटकटी विसरतात. पण ॲक्च्युली त्या कटकटी नसतात, ॲक्च्युली ते तुमचे डे टू डे टास्क असतात की जे सगळ्यांना अभिप्रेत आहेत करणं, ते करावेच लागतात आणि ते तुम्ही टाळताय. हे तुमचे स्वतःचे फिजिकल आणि मेंटल डॅमेजेस व्हायला सुरुवात होतात आणि मग वजन वाढणं, अस्वच्छ दिसणं, तुमचा लुक चांगला नसणं आणि तुम्ही स्वतःला आरशात बघत असता, तुमचं तुम्हाला कळत असतं की मी छान दिसत नाही आहे, मी जसं दिसायला पाहिजे तसं दिसत नाही आहे. आणि मग एक सेल्फ अवेअरनेस असतो तो निघून जातो किंवा स्वतःबद्दल जे छान वाटणं असतं ते निघून जातं. सोशल लेवलला किंवा अगदी फॅमिली लेवलला सुद्धा घरचे सांगत असतात की बाबा हे तुटलं आहे, किंवा घरातले पुरुष सांगा घरात काही नाही आहे खायला, किंवा लहान मुलांनासुद्धा ह्या सवयी असतात की लहान म्हणजे अगदी लहान नाही, एक साधारण टीनेजमध्ये हे वाढतं की बाबा तुला 15 दिवसानंतर प्रोजेक्ट सबमिट करायचं ना, सुरू कर आजपासून.
पण नाही, तो मुलगा 14व्या दिवशी सुरू करतो, कसाबसा काहीतरी बेसिक फक्त एक सबमिट केला आहे म्हणून प्रोजेक्ट अतिशय लो लेवलचा बनवतो, सबमिट करतो. जेव्हा तो स्कूलमध्ये जातो तेव्हा कळतं की बाकीच्यांनी अतिशय सुंदर प्रोजेक्ट बनवलेले आहेत, ती मुलं अतिशय एन्थुझियास्टिकली सांगतायत की मी असं केलं, असं केलं, हा रिसर्च केला, हे मी बनवलं. आणि ह्या मुलाला सांगण्यासारखं काही नसतं. आणि मग ही मुलं अबोल होत जातात किंवा त्यांना स्वतःबद्दलचा एक गिल्ट येतो की नाही, मी छान नाही केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी पर्सनॅलिटीला, त्याच्या सोशल स्किलला, ह्या सगळ्याला अफेक्ट करतात. तेव्हा मग पुढं ढकलणं ही एक कधीतरी करायची हॅबिट असेल तर ठीक आहे, पण ती तुम्हाला जर रोजच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला ती हानिकारक ठरत असेल तर तो एक आजार आहे. तर ह्या आजाराला औषध आहे का? तर डेफिनेटली औषध आहे. होमिओपॅथीमध्ये अतिशय उत्तम रेमेडीज आहेत. बॅच फ्लॉवर थेरपीमध्ये आम्ही उत्तम कॉम्बिनेशन्स तुम्हाला बनवून देतो. आणि याच्यामध्ये काउन्सिलिंग हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग असतो. तर याच्यामध्ये काउन्सिलिंगमध्ये तीन गोष्टी प्रकर्षानं सांगितल्या जातात की आत्तापर्यंत जे झालं ते झालं, कारण ते परत आणता येत नाही. त्यामुळे स्टार्ट फ्रॉम नाव, आत्ता जे आहे आत्तापासून सुरुवात करा. Pick the low hanging fruits, म्हणजे जे छोटे छोटे टास्क आहेत, म्हणजे मी रोज दात घासणार, मी रोज आंघोळ करणार, मी रोज माझा बेड स्वच्छ आवरणार, अलार्म वाजल्यावर मी रोज त्यावेळी उठणार, जे काही माझा आजचा टास्क आहे तो मी आजच्या आज पूर्ण करणार. ही सगळ्यात सोपी मेथड आहे. म्हणजे कोणत्याही फिजिकल, मेंटल, सोशल कोणतीही तुमची हेल्थ डॅमेज झाली असेल तर आजची कामं मी आज करणार, ती पूर्ण करूनच झोपणार, ही जी सवय आहे ही सवय खूप चांगली आहे. ही लाँग टर्म्समध्ये फिजिकल हेल्थसाठी तर उत्तमच आहे, पण सायकोलॉजिकल हेल्थसाठी सुद्धा उत्तम आहे. कारण याच्यामुळं आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळतं की आजची पूर्ण माझी टास्क मी कंप्लीट केलेली आहे and I am sleeping with all work done. त्यामुळं ही हॅबिट त्याच्यामध्ये ॲडवाईस केली जाते. आणि थर्ड म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टी डिस्ट्रॅक्ट करत आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामुळं वाटतं की अरे मग ह्या स्क्रीनमुळे डिस्ट्रॅक्ट होत आहेत, या फूडमुळे डिस्ट्रॅक्ट होत आहेत, मोबाईलमुळे डिस्ट्रॅक्ट होत आहेत, ह्या मित्रमैत्रिणींमुळं माझ्या गोल मला अचीव करता येत नाहीत त्याच्यामुळे डिस्ट्रॅक्ट होत आहेत, किंवा काही तुमच्या ॲडिक्शन्स आहेत त्याच्यामुळे डिस्ट्रॅक्ट होत आहेत, तर ह्या सगळ्यांना पटकन तुमच्या रोजच्या आयुष्यातून बाजूला करा. एक टाईम लिमिट करा. मी एक 15 मिनटं आता, कारण ह्यावेळी ADHD झालेलं असतं, तुम्हाला खूप जास्त कॉन्सन्ट्रेशन करता येत नाही, तर 15 मिनटाचा स्पॅन घ्या. मी 15 मिनटं कंटिन्युअस काम करणार, तोपर्यंत मी मोबाईलला हात लावणार नाही, रिमोटला हात लावणार नाही, कोणत्याही प्रकारच्या फूडला हात लावणार नाही. कोणी जर मित्रमैत्रिणी आले तर त्यांना मी सांगणार 15 मिनटं शांत बसा, मला हे 15 मिनटाचं काम करू दे, त्याच्यानंतर आपण बोलू. जेव्हा आपण स्वतःच्या लाईफचं जेव्हा कंट्रोल घ्यायला सुरुवात करतो, भले मग ती 15 मिनटं असू देत, अर्धा तास असू देत, असा टाईम स्पॅन जेव्हा तुम्ही वाढवत नेता तेव्हा एक डेडिकेटेड वर्क होतं तुमच्या हातून, ते उत्तम पद्धतीनं होतं आणि तुम्हाला एक टास्क होती ती मी पूर्ण केली याचं सॅटिस्फॅक्शन मिळून हॅपी हॉर्मोन्स सिक्रेट व्हायला सुरुवात होतात आणि हळूहळू तुम्ही ह्या अँझायटी, डिप्रेशन आणि हे जे सगळं दुष्टचक्र आहे त्याच्यातून बाहेर यायला सुरू करता. त्यामुळे Procrastination करत असाल तर आत्ताच्या आत्ता समजून घ्या की हे चुकीचंच आहे. कधीतरी एखादी गोष्ट की जी काही फारशी हार्मफुल नाही आहे किंवा ज्याच्यामुळे कोणाचं नुकसान होणार नाही आहे, तुमचं स्वतःचं किंवा इतरांचं, अशी गोष्ट तुम्ही थोडा वेळ पुढं ढकलली आणि मग त्यानंतर ती उत्तम पद्धतीनं केली तर ती गोष्ट वेगळी. पण ही जर सवय लागत गेली तुम्हाला पुढं ढकलण्याची तर ही तुम्हाला तुम्ही जे उत्तम आयुष्य अचीव करू शकता त्याच्यापासून नक्कीच खालच्या दर्जावर आणून ठेवणारी आहे. त्यामुळे ही सवय इमिडिएटली ॲड्रेस करा, मान्य करा मला ही सवय आहे आणि तुम्हाला जर गरज असेल तर आम्ही मदतीला आहेच, पण बोला कुणाशी तरी आणि इमिडिएट त्याच्यावर वर्क करायला सुरुवात करा. तुम्ही नक्की ह्याच्यातून बाहेर या. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.